अशी आहे मग शेतकरी मित्रांनो एम ई एस सहाशे बारा या सोयाबीन व्हेरायटीची भरण. कशी आहे? अशी आहे. कोण कोण लावली शेतकरी मित्रांनो यावर्षी एम ई एस सहाशे बारा? नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. आपलं सोयाबीन अजून सोंगणीला याचच आहे का? एकशे पाच दिवस झाले आजच्या तारखेत एम ई एस सहाशे बाराला सोंगायला याचच आहे. शेंगा काही हिरव्याच आहे अजूनही. हे बघा, शेंड्यावरची ठस भरण आहे, काही काही बारकावले दाणे आहे. हे बघा असे आहे. तुमचं आहे का असं? आणि एक शेतकरी मित्रांनो एक सांगतो, सोळा सतरा अठराला पाणी सांगितलेलं आहे म्हणते आपल्या महाराष्ट्रात काही जिल्ह्यामध्ये, तर तुम्ही सतर्क राहा. ज्या शेतकऱ्यांनी गंजी लावली असेल तर लवकरात लवकर जिथले शक्य होत असेल तिथले गंजी काढून घ्या. आणि नव्वद पंच्याण्णव टक्के जर माल सोंगायला आला असेल हार्वेस्टरद्वारे काढून घ्या. शेतकरी मित्रांनो सावधान राहा, सतर्क राहा. तर पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. आवडल्यास लाईक, सबस्क्राईब, शेअर नक्की करा. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.